एकीकडे विघ्नहर्त्या गणरायाचे आगमन होणार असल्याने सर्वत्र आनंदाचे वातावरण असतानाच कल्याणकरांसाठी आणखी एक गोड बातमी आहे. कल्याणकरांकडून गेल्या कित्येक वर्षांपासून केली जाणारी सुसज्ज हॉस्पिटलची मागणी आता पूर्ण होणार आहे. कल्याण पश्चिममध्ये आमदार विश्वनाथ भोईर यांच्या पाठपुराव्याने कल्याण डोंबिवली महानगरपालिकेच्या माध्यमातून 100 बेडचे अतिशय अद्ययावत असे सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल उभारण्यात येत आहे. हे हॉस्पिटल उभारण्यासाठी आवश्यक असणारी कायदेशीर तांत्रिक प्रक्रिया सुरू झाली असून लवकरच हे सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल नागरिकांच्या सेवेमध्ये रुजू होईल असा विश्वास आमदार विश्वनाथ भोईर यांनी व्यक्त केला आहे. तर काही महिन्यांपूर्वी झालेल्या जाहीर सभेत मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी या सुसज्ज रुग्णालयाचे कल्याणकरांना आश्वासन दिले होते. वाढती लोकसंख्या आणि या लोकसंख्येला अपुरे पडणारे कल्याण डोंबिवली महापालिकेचे रुक्मिणीबाई रुग्णालय पाहता शहरासाठी एका सुसज्ज आणि अद्ययावत शासकीय सुपर स्पेशालिटी हॉस्पिटलची गरज होती. ही गरज ओळखून आमदार विश्वनाथ भोईर यांनी निवडून आल्यापासून मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याकडे पाठपुरावा सुरू केला होता. त्यानुसार मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी केडीएमसी प्रशासनाला सुसज्ज असे हॉस्पिटल उभारण्याचे निर्देश दिले आणि मग केडीएमसी प्रशासनाने ही वेळ न दवडता त्या दृष्टीने कार्यवाही सुरू केली. रुग्णालयाच्या दृष्टिकोनातून गौरीपाडा परिसरात तळ प्लस 3 मजल्यांची बांधून तयार इमारत केडीएमसीला प्राप्त झाली आहे. या ठिकाणी पीपी तत्वावर हे सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल उभारण्यात येणार असून इतर सर्व अद्ययावत सुविधांसह हृदयविकारावरील उपचारासाठी सुसज्ज अशी कॅथलॅबही उभारण्यात येणार आहे. या सुपर स्पेशालिटी हॉस्पिटलसाठी सल्लागार नेमण्यात आला असून लवकरच त्याची निविदा प्रसिद्ध केली जाणार आहे.
मध्येच माननीय एकनाथ शिंदे साहेब तेव्हा पालकमंत्री असताना त्यांनी तो जाहीरनाम्यातच माझ्या हे केलं होतं की कल्याणकरांसाठी सुसज्ज हॉस्पिटल तयार केलं जाईल. त्या पद्धतीने 5 वर्ष सर्वच लोक पाठपुरावा करत होते. त्याच्यात महापालिकेचा सर्व लोक, आयुक्तापासून बाकी हे असतील, आमचे लोक असतील आणि मी स्वतः. आणि त्याचं यश म्हणून साहेबांनी कल्याणच्या जाहीर सभेमध्ये हे सांगितलं होतं की कल्याणकरांना सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल देण्यात येईल. आणि त्यानुसार आता कल्याण डोंबिवली महापालिकेच्या आयुक्त माननीय जाखड मॅडम आणि त्यांची सर्व टीम यांनी हे आरक्षित असलेलं बिल्डिंगचं, ज्या हॉस्पिटलसाठी ती बिल्डिंग, ही जागा आरक्षित होती, तिथे ही बिल्डिंग बांधलेली आहे. 16,000 चौरस फूट ही जागा आहे. मला वाटतं 100 बेडचं रुग्णालय आपण इथे उभारतो आणि हे सुसज्ज असेल एकदम, म्हणजे कॅथलॅब वगैरे, त्याच्या सर्व म्हणजे ज्या गोष्टी आपल्याला पाहिजेत त्या गोष्टी आणि सर्व कल्याणकरांसाठी, सर्व लोकांसाठी त्याचा उपयोग होईल.
गोरीपाडा येथे आपला एक हॉस्पिटलचं रिझर्वेशन होता, जो अकॉमोडेशन रिझर्वेशनमध्ये आपल्याला डेव्हलप करून मिळालेला आहे. त्या ठिकाणी आपण PPP मोडवर एक हॉस्पिटल तयार करण्याचं नियोजन करतो आहे. त्यासाठी कन्सल्टंट नेमलेला आहे आणि लवकरच त्याचा टेंडर फायनल टेंडर आपण काढणार आहोत. या अंतर्गत आपलं एक असा मानस आहे की जे MPJYचे आजार आहे, म्हणजे महात्मा ज्योतिबा फुले स्कीमचे जे आजार आहेत, त्यासाठी पात्र लाभार्थी आयुष्मान भारत अंतर्गत जे झालेले आहेत त्यांना फ्री ऑफ कॉस्टमध्ये त्या आजारांसाठी तिथे इलाज घेता येईल. त्यासोबतच इतर जे काही आजार असतात जे MPJY अंतर्गत कवर्ड नाही आहे, त्या ठिकाणी त्यांना अफोर्डेबल रेट्समध्ये त्या हॉस्पिटलमध्ये उपचार भेटणार. आणि प्रामुख्याने हे आपण PPP मोडवर करतो आहे, तर त्यामुळे महापालिकेकडनं ते बिल्डिंग आपण देणार आणि तिकडची जी व्यवस्था आहे ते कन्सर्न्ड जो पार्टिसिपेंट असणार आहे त्यांचं कडनं उभी केली जाणार.
अंदाजे किती कालावधी त्याला लागू शकतो काय?
एकदा आपला टेंडर केल्यावर एक 1.5 ते 2 महिने जवळपास फायनलायझेशनला लागतात. त्यानंतर जो वेंडर येईल त्याला एक 6 एक महिन्याच्या कालावधीमध्ये आपण हा सर्व गोष्टी परिपूर्ण करून हॉस्पिटल चालवायचं नियोजन करून देणार आहोत.
Bureau report, Kalyan, AVP news.
तुमच्या आजूबाजूला घडणाऱ्या घटना पाहण्यासाठी आपल्या वृत्तप्रहार वाहिनीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच नव्या व्हिडिओची नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बाजूला असलेल्या बेल आयकॉनवरती क्लिक करा. प्रत्येक बातमीला लाईक करा आणि शेअर करा.